सध्या नाशिक मुंबई महामार्गावर प्रवाशांना प्रवास करताना तारेवरची कसरत करावी लागते. याचं कारण रस्त्यांची झालेली दुर्दशा. खड्ड्यांमुळे या महामार्गाची अक्षरशः दुर्दशा झाली. ABP Majha ने या महामार्गाचा reality check केला, पाहूया.
नाशिक मुंबई महामार्गावर आपण आता igatpuri तालुक्यामध्ये आहोत. goti toll नाक्यापासून अवघ्या 8 किलोमीटर अंतरावर आल्यानंतर या रस्त्यावर आपल्याला अशी भले मोठे खड्डे बघायला मिळत आहेत. खरं तर 2 दिवसापूर्वीच इथले खड्डे काही प्रमाणामध्ये बुजवण्यात आले. अर्धा अर्धा फूट खोलीपर्यंतचे इथले खड्डे होते, परंतु हे खड्डे आता मातीचा भराव टाकून बुजवण्यात आले. तरी देखील पुन्हा एकदा खड्ड्यांचं साम्राज्य पडायला सुरुवात झालेली आहे आणि असे वाहनं जी आहेत ही वाहनं अक्षरशः खालीवर होत होत हे पुढच्या दिशेने जात आहेत. मोठी वाहनं आहेत, त्याच्या मागच्या बाजूला जर आपण बघितलं तर छोटी छोटी वाहनं, अनेक वाहनं या खड्ड्यामध्ये फसतात देखील आहेत, दुचाकीस्वार यावरनं पडतात देखील आहेत. आणि हा जो मातीचा भराव टाकलेला आहे याच्यामुळे चिखल होऊन गाड्या स्लिप होण्याचं प्रमाण देखील वाढले. नाशिक मुंबई महामार्गावर ठिकठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य बघायला मिळते, तर अनेक ठिकाणी बंद पडलेली कामं देखील बघायला मिळत आहेत. आपण आता महामार्गावरील mundegaon परिसरामध्ये आहोत. नाशिकपासून साधारणतः 32 ते 35 किलोमीटरचं हे अंतर आहे आणि या ठिकाणी underpass चं काम गेल्या अनेक वर्षांपासून अशा स्वरूपाचं बंद पडलेलं आहे. त्यामुळे इथून येणारी जी वाहतूक आहे ती दुसऱ्या रस्त्याने वळवण्यात आलेली आहे. खरं तर हा नाशिकहून मुंबईकडे जाणारा मार्ग आहे, या रस्त्यावरचं काम अर्धवट आहे, त्यामुळे दुसऱ्या बाजूने म्हणजे मुंबईकडून नाशिककडे येणारी जी वाहतूक आहे त्याच मार्गावरनं दुहेरी वाहतूक सुरू आहे. आणि त्याच्याच पलीकडच्या बाजूला जर आपण बघितलं तर हा जो रस्ता आहे हा 6 पदरी होणार आहे, म्हणजे नाशिकहून मुंबईकडे जाणारे 3 पदर आणि मुंबईहून नाशिककडे येणारे 3 पदर, असं त्या रस्त्याचं देखील काम चालू आहे. हे नाशिक मुंबई महामार्ग आहे जिथे अनेक ठिकाणी खड्ड्याचं साम्राज्य आहे. आपण बघतोय रस्त्यावरनं नागरिक वाहन चालकांना गाड्या चालवता येत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये जे वाहनं आहेत हे वाहनं मोठमोठी अवजड वाहनं रॉंग साईडने जात आहेत, त्यामुळे अपघाताची दाट शक्यता आहे. खरं तर इथे पोलीस असणं आवश्यक आहे, मात्र या रस्त्यावर अनेक अंतरापर्यंत कुठेही पोलीस दिसत नाही आणि ही अशी अवजड वाहनं ही आपण बघतोय घिरट्या जशा घातल्या जातात तशा पद्धतीने ही अवजड वाहनं रस्त्यावरनं इकडनं तिकडे वळता आहेत. कुठलेही वाहतुकीचे नियम यांच्या माध्यमातून पाळले जात नाही आणि त्यामुळे मोठे अपघात संभवतात. या महामार्गावर या आधी देखील अनेक असे अपघात झालेले आहेत, परंतु ही जी अशा पद्धतीची बेशिस्तपणे वाहतूक चालू आहे त्यांना अटकाव घातला जात नाही.
खरं तर हा mumbai agra highway नसून हा मुंबई आग्रा स्मशानाकडे पोहोचवणारा रस्ता आहे.
इकडे बाजूला मोठमोठ्या क्रशरचे कामं चालू आहे. इकडे मोठमोठ्या रेडीमिक्सच्या गाड्या, अवजड वाहनं हे खूप मोठ्या प्रमाणात इकडे ये जा करतात. आणि इकडे ही अशी अवस्था आहे की इकडं सरकार म्हणतं रस्त्याने सीट बेल्ट लावा, हेल्मेट घाला, परंतु अशा खड्ड्यात अचानक हे पाणी साचलेले खड्डे समजून येत नाही. याच्यात अचानक गाडी गेली तर काहीच समजत नाही. इथे अनेक मृत्यू होतात. आता इथे जे समोर बॅनर लावलेले आहे जाधव म्हणून, यांचं असंच अपघाती निधन झालेलं आहे.
आपण आता नाशिक मुंबई महामार्गावरील kasara ghat मध्ये आहोत. नाशिकपासून इथपर्यंत येता येता अनेक ठिकाणी आपल्याला रस्त्यावर खड्ड्याचं साम्राज्य बघायला मिळालं. काही स्पॉट असे आहेत ज्या स्पॉटवर दरवर्षी खड्डे पडतात, ते खड्डे बुजवले जातात, त्यावर हजारो रुपयांचा खर्च होतो, मात्र पुन्हा दुसऱ्या वर्षी त्याच ठिकाणी खड्डे पडलेले असतात. महामार्ग दुरुस्तीचं काम अनेक ठिकाणी सुरू आहे. काही ठिकाणी 6 लेन करण्याचं काम चालू आहे, त्यामुळे वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. काही ठिकाणी underpass असतील, उड्डाणपूल असतील, याची अर्धवट आणि रेंगाळलेली कामं आहे, त्यामुळे देखील वाहतुकीची कोंडी ही या कोंडीला सामोरं जावं लागते. इथून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना कुठल्याही अडचणीविना आपला प्रवास करता येणार का, असे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. कॅमेरामन kiran kandare mukul kulkarni, ABP Majha, Kasara Ghat.